Nashik Lok Sabha मतदारसंघात महायुतीत अजून तिढा कायम आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी या जागेसाठी जोर लावलाय, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे छगन भुजबळ हे देखील या जागेसाठी आग्रही होते. आता छगन भुजबळ यांनी नाशिकच्या उमेदवारीतून माघार घेतली. मुंबई येथील राष्ट्रवादी प्रदेश कार्यालयात छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली. यात ते म्हणालेत की देशात लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. काही ठिकाणी महायुतीत जागा कुणाला मिळणार याबाबत चर्चा सुरू आहे. नाशिकच्या बाबत होळीच्या दिवशी आम्हाला अजित पवार यांचा निरोप आला होता. तिथे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे होते. आज आम्ही 6 वाजता दिल्लीवरून आलो आणि त्या ठिकाणी अमित शहा यांच्यासोबत आम्ही चर्चा केली. तिथे जागा वाटपाबाबत चर्चा झाली. छगन भुजबळ यांना उभे करा असे थेट अमित शहा यांनी सांगितले. त्यावेळी एकनाथ शिंदे अमित शहा यांना म्हणाले की तिथे हेमंत गोडसे आमचे उमेदवार आहेत. परंतु अमित शहा म्हणाले आम्ही त्यांना समजावू. आम्ही मतदारसंघात जाऊन आढावा घेतलाय. आम्हाला वातावरण चांगलं असल्याचं लक्षात आलंय. अल्पसंख्याक ओबीसी आमच्या बाजूने असल्याचं लक्षात आलंय. त्यानंतर बातमी फुटली आणि माझ्या उमेदवारीबाबत माध्यमातून बातमी बाहेर आली. हे सुरू झाल्यानंतर मी बातमी खरी आहे का हे चेक करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला. ते म्हणाले अमित शहा यांनी तुम्हाला लढावं लागेल असं सांगितलंय. चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा सेम बोलले. त्यानंतर 3 आठवडे गेले, मात्र अजूनही उमेदवारी जाहीर झालेली नाही. महाविकास आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी मागील 3 आठवड्यापासून फिरत आहेत. त्यांचा प्रचार देखील पुढे गेलाय. जेवढा निर्णय घ्यायला वेळ लागेल तेवढ्या अडचणी वाढणार आहेत. सध्या जो काही संभ्रम निर्माण झाला आहे तो दूर करण्यासाठी मी प्रेस घेतली. मी या निवडणुकीतून माघार घेतली. मी राज्यभरात प्रचाराला सुरुवात केली. मी आता महायुतीत शक्ती वाढविण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मला आतापर्यंत ज्यांनी पाठिंबा दिला त्यांचे आभार. मोदी साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल त्यांचे आभार, असे छगन भुजबळ यांनी म्हटलंय. Bureau report, Saprem Marathi.